Maharashtra राज्याचे कार्यकुशल उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार dhananjay munde, कृषी मंत्री तथा पालकमंत्री, बीड.
नाही, एकंदरीतच आज आम्ही परळी वैद्यनाथ, माजलगाव आणि बीड शहर या तीन शहराच्या CCTV camera आणि ज्याला आपण नियंत्रण व्यवस्था म्हणतो ती व्यवस्था बसवण्याचं आणि त्याचं उद्घाटन आम्ही आज करतो आहे. यामुळे नक्कीच ट्रॅफिकपासून गुन्हेगारी कमी करण्याच्या बाबतीत, झालेल्या गुन्ह्याचा योग्य तपास करण्याच्या बाबतीत, त्या गुन्ह्यामध्ये जे काही तपासात त्या कॅमेऱ्यामध्ये CCTVमध्ये जे काही आलं आहे ते आता नवीन दंडसंहितेप्रमाणे किंवा नवीन दंडसंहिता जी झालेली आहे त्याच्याप्रमाणे त्याला 65 प्रमाणे एक आगळंवेगळं महत्त्व आहे. त्यामुळं नक्कीच येणाऱ्या काळात गुन्हेगारी कमी करण्याच्या बाबतीतही यातून प्रयत्न राहणार आहे. वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी, ॲक्सिडेंटच्या बाबतीमध्ये खरं काय घडलं ते नेमकं पोलिसांच्या समोर यावं, यासाठी हा आमचा एक प्रयत्न आहे. खरं तर हे आम्ही जिल्हा नियोजनमधून हा निधी देऊ शकलो. परळी शहराला ते 3.5 कोटी रुपये आम्ही दिले आणि अतिशय अद्ययावत आणि आत्ता या ठिकाणी आपण जाऊन पाहिलं असेल, की जवळजवळ 15 बाय 8ची मोठी स्क्रीन आपण पोलीस स्टेशनमध्ये बसवली आहे आणि त्या स्क्रीनवर 133 कॅमेऱ्यांचं इनपुट आहे. आणि एवढंच नाही तर प्रत्येक कॅमेरा जिथं बसवला आहे तिथं पोलीस स्टेशनमधून आवाज जाईल ही व्यवस्था पण या सिस्टीममध्ये आहे की कुठं ट्रॅफिक आहे, कुणी अचानक गाडी कुठं लावली तिथपर्यंत आवाज जाणं, पोलीस पोचायला वेळ लागतो, एखादी घटना घडायच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टी आपण इथून नियंत्रित करू शकतो, असा सगळी व्यवस्था या ठिकाणी उभी केलेली आहे. मला आनंद आहे की पोलीस यंत्रणा याचा अतिशय कटाक्षाने या सगळ्या गोष्टीच्यावर नियंत्रण ठेवतील, निगराणी ठेवतील आणि परळी शहरातल्या सुद्धा सर्व सामान्य नागरिकाला कुठंतरी एक आबा छोट्या मोठ्या चोऱ्या चपाट्या असतात, कुठं काय होतं, काही घटना होत्यात, त्या सगळ्या गोष्टीपासून हे सगळं पाहणारा एक कुणीतरी या परळी शहरामध्ये आहे ज्याचा डायरेक्ट इनपुट हा पोलीस स्टेशनला आहे. त्याचं एक वेगळंच समाधान आणि या ठिकाणी होतं. त्याचा मला नक्कीच आनंद आहे की आज मीच एक परळी शहराच्या बाबतीत एक पाहिलेलं स्वप्न आज या ठिकाणी मला पूर्ण करता आलं आणि आज आम्ही हे 3.5 कोटी रुपयाची व्यवस्था पोलीस यंत्रणेला देऊ शकलो.